अकरा दहा अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस पस्तीस अकरा चाळीस पंचाळीस अकराशे पन्नास अकराशे पन्नास एवन अकराशे रुपये अकराशे हा अकराशे चिंतावणी चिंतामणी अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा पंच्या अकरा नव्वद अकरा पंचान्न अकराशे पंचान्न अकराशे पंचान्न मिलन नऊशे रुपये नऊशे पाच नऊशे दहा पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे चाळीस पंचाळीस नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न एक हजार रुपये एक हजार पाच एक पाच पंचाहत्तर नऊशे रुपये नऊशे पाचशे नऊशे दहा पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊचाळीस पंचाळीस नऊशे पन्नास पंचावन नऊशे साठ पासष्ट नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे नव्वद नऊ पंच्याण्णव एक हजार रुपये एका पाच एका दहा एका पंधरा एका पंधरा एका पंधरा सर्वच

एकाचाळीस अकराशे अकराशे पाचशे अकरा अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकराशे पंचावन्न मिलन आठशे रुपये आठशे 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 पंच्याहत्तर ऐंशी नऊशे व नऊशे दहा रुपये नऊशे पंधरा नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे साठ पाच नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊशे ऐंशी पंच्याऐंशी नऊ एक हजार एका पाचशे एका दहा एका पंधरा एका एका पंचवीस एका पस्तीस चाळीस पंचवीस पन्नास पंचावन्न साठ सत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव अकराशे रुपये अकराशे दहा अकरा पंचाळीस अकरा पन्नास अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकराशे पंच अकरा साठ अकरा पा अकरा पंच्याहत्तर अकराशे बाराशी बाराशे पाच बाराशे दहा बारा पंधरा बारा पंधराक्की सातशे पस्तीस पतीशे पन्नास पंचाळीस पंच्याहत्तर आठशे रुपये आठशे आठशे पाच आठशे चारशे पन्नास आठशे नऊशे रुपये नऊशे नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस आठशे रुपये आठशे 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 पन्नास आठशे पन्नास आठशे पन्नास पाचशे दहा पंधरा पाचशे पंचावन्न सहाशे सहाशे आशे सातशे पस्तीस सहाशे पंचाळीस सहाशे पन्नास पाचशे पंचावन्न सहाशे साठ पाच सत्तर दहा पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी सातशे रुपये सातशे आठशे पाच सातशे पाच सातशे पाच सर आठशे रुपये आठशे पाच आठशे आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे सत्तर पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे रुपये नऊशे पाच नऊशे दहा पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे नऊशे पन्नास नऊशे पन्नास पाचशे पंच्याऐंशी सहाशे रुपये सहाशे पाच सहाशे दहा सहा पंधरा सहावीस सहाशे पन्नास सहा सहाशे साठ सहा सहा ऐंशी सातशे रुपये सातशे पाचशे सातशे सहा सातशे पंधरा सातशे वीस पंचवीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे पासष्ट सर्वत्र आठशे पाच आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ पासष्ट पंचाहत्तरशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे पंचाळीस आठशे पंच्याऐंशी लाखी पाचशे पन्नास पाशे पंचा पाचशे हजार पाच सहा सत्तर पंचाहत्तर पाचशे ऐंशी पंच्याऐंशी पाचशे नऊ हजार पाशे पंचान्न सहाशे रुपये सहाशे पाच हा पंधरा पंचवीस सातशे पस्तीस पंचवीस पन्नास पंचाळीस पंच्याहत्तर पंचान्न सातशे रुपये सातशे पंचाळीस पंधरा सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे साठ आठशे रुपये आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे चाळीस आठशे आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे सत्तर आठशे पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद पंच्याण्णव नऊशे रव नऊशे पंचाव नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे चाळीस पंचेचाळीस नऊ पन्नास पंचावन्न नऊ साठ नऊ पासष्ट नऊशे पासष्ट टक्के पंचवीस सातशे बेशे पन्नास पंचावन्न सातशे हत्तर पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी सत्तर आठशे रुपये आठशे पाच आठशे दहा पंधरा आठशे वीस आशे वीस आठशे तीनशे तीनशे पाच दहा पंधरा पाचशे तीन पस्तीस तीनशे पाचशे आठशे रुपये चारशे पंचाळीश पंचवीस पाचशे रुपये पाशे पाच दहा पंधरा पाशे तीन पाचशे पाचशे पंधरा पाचशे पाच पाचशे पाचशे सत्तर पंच्याहत्तर पाशे ऐंशी पंचाळीस नऊ पंचाळीस सहाशे रुपये आशे दहा पंधरा पंचवीस पंच्याहत्तर नऊ रुपये तीनशे पंधरा तीन पस्तीस पन्नास तीन तीनशे साठ तीनशे पाच सत्तर पंच्याहत्तर तीनशे ऐंशी पंच्याऐंशी तीनशे नव्वद पंच्याण्णव चारशे रुपये चारशे पाच चारशे दहा चारशे पंधरावीस चारशे पन्नास चारशे पंचावन्न पाचशे रुपये पाचशे पाच अशे दहा पाचशे पंधरा अशे पंधरा पाचशे पंधरा पाहिजे पस्तीस चारशे पंधरा पाचशे पाचशे पाच पाचशे दहा पाचशे पन्नास पंचावन्न पाचशे सहाशे रुपये सहाशे पाच सहाशे पाच सहाशे सहा पंधरावीस सहा पंचवीस सातस पस्तीस सहा चाळीस पंचाळीस सहा पन्नास सहा पंचावन्न सहाशे हजार पासष्ट ऐंशी पंच्याऐंशी नव्वद सहा नव्वद सातशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये काम आहे आपल्याला चारशे चशे पाच पाचशे रुपये पाचशे पाच पाचशे दहा पाचशे पंधरा सहाशे रुपये सहाशे सहाशे पाच सहाशे पन्नास सहाशे पंचावन्न पाशे सहा सहाशे पाच सत्तर पंच्याहत्तर सहाशे पंच्याऐ्या नव्वद पंचान्न सातशे रुपये सातशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस सातशे पंचवीस सातशे तीस सातशे पस्तीस सातशे चाळीस सातशे पंचाळीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे सत्तर सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सातशे पंचहत्तर सातशे पंचहत्तर हजार राजे पाचशे दहा पंधरा पाचशे पन्नास पंचावन्न पाचशे हजार पाचशे सत्तर पंच्याहत्तर पाचशेऐंशी पंचाळीस नऊ पंचाळीस सहाशे रुपये पाचशे पाच सहा असा पंधरा वसा पंचाळीस पाचशे सहा चाळीस पंचवीस पंचावन्न नऊ पंचान्न सातशे रुपये सातशे पाच सातशे पंचवीस सातशे पन्नास आठशे रुपये आठशे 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 दहा पंधरा आठशे पन्नास आठशे आठशे पासष्ट आठशे सत्तर पंच्याहत्तर आठशे आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद आठशे पंच्याण्णव पाचशे पंधरा नऊशे रुपये नऊशे पाच नऊशे पाच नऊशे पाच नऊशे पाच जेव्हा पाच पाच सत्तर सहाशे रुपये सहाशे पाच सहा सहा पंधरा सहावीस पंचवीस सात तीस पस्तीस सहा चाळीस पंचे पन्नास पंचावन्न सहा सत्तर सत्तर सर्व द्या सहाशे रुपये सहाशे पाच सहा पंधरा पंचवीस सत्तीस पस्तीस सहा चाळीस पंचे पंचाहत्तर सहाशे ऐंशी ऐंशी सहाशे ऐंशी आहे पाचशे पाचशे पाच हजार पाचशे पाच सत्तर पाशे पंच्याहत्तर अशा ऐंशी पंच्याऐंशी पस्तीस चाळीस पंचाळीस पंचाळीस साततर पंच्याहत्तर सातशे पंचाळीस दोनशे पाच तीनशे पंधरा तीन तीनशे चारशे रुपये चारशे पंचवीस चारशे पन्नास पंचावले चारशे साडे चारशे साडे चारशे साठ चारशे सर्व दे اشباص 85 85 15 85 20 85 30 85 40 85 50 85 55 85 65 85 65 85 25 400 400 400 10 25 400 60 70 80 90 100 85 110 15 20 25 30 35 40 25 50 55 60 65 70 65 70 साठ पाचशे सात सातशे पाचशे सातशे पंचाळीस सातशे नव्वद आठशे आठशे रुपये आठशे आठशे पंधरा आठशे तीस आठशे पस्तीस आठशे चाळीस आठशे पंचाळीस आठशे आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे पासष्ट आठशे सत्तर आठशे सत्तर आठशे पंच्याहत्तर आठशे ऐंशी आठशे पंच्याऐंशी आशे पंचाळीस ऐंशी दहा पंधरा पाचशे पन्नास पाचशे पंधरा पाचशे सत्तर पंचाहत्तर सातशे रुपये सहाशे पंचवीस पंचवीस सहाशे पंचवीस चिंतावणी